नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
सांस्कृतिक वैभवाची शाही झलक. तारगाव नेहरू युवा मंडळाची भव्य गणेश विसर्जन मिरवणूक. तारगाव तालुका कोरेगाव येथे नेहरू युवा मंडळाच्या वतीने आयोजित गणेश विसर्जन मिरवणूक ही यंदा खऱ्या अर्थाने धार्मिक श्रद्धा, सांस्कृतिक परंपरा आणि सामाजिक संदेश यांचा सुंदर संगम ठरली. सकाळपासूनच गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. हजारो भाविक, ग्रामस्थ आणि परिसरातील नागरिकांनी या मिरवणुकीसाठी उपस्थिती लावली. सनई चौघड्यांचा गगनभेदी नाद, हलगी ढोलाचा जोश आणि अब्जादिगिरीच्या ठेक्यांनी गाव दुमदुमून गेले. महिला व तरुणाईनेही पारंपरिक वेशभूषा करून मिरवणुकीत सहभाग घेतला. या मिरवणुकीचे खास आकर्षण ठरले ते सांस्कृतिक व ऐतिहासिक देखावे. छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम, संत गोरा कुंभारांची भक्तिभावना, महात्मा ज्योतिबा फुले यांनी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधल्याचा ऐतिहासिक प्रसंग, महाराणी येसूबाई यांच्या त्याग व शौर्याची गाथा, मराठा समाजासाठी मनोज जरांगे पाटील यांनी केलेले आरक्षण आंदोलन. या देखाव्यांमधून धार्मिक जागरूकता, सामाजिक एकात्मता आणि ऐतिहासिक अभिमान असा दुहेरी संदेश देण्यात आला. विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीवेळी चुकीचे वर्तन टाळावे यासारखा विधायक संदेशही या प्रसंगी देण्यात आला. शेवटी गणरायाला जल्लोषात आणि भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुणाई आणि लहानग्यांचा उत्स्फूर्त सहभाग ही मिरवणुकीची खरी ताकद ठरली. तारगावच्या गणेश विसर्जनाची ही मिरवणूक केवळ धार्मिक सोहळा नसून सांस्कृतिक वारशाचे आणि सामाजिक ऐक्याचे जिवंत प्रतीक ठरल्याचे बोलले जात आहे.